Amravati जिल्ह्यातल्या Melghat आत पुनर्वसनाच्या वादातून आदिवासींसोबत झालेल्या संघर्षामध्ये वनविभागाचे पन्नास जवान तर एस आर पी एफचे पंधरा जवान जखमी झालेत, तर दहा ते पंधरा आदिवासी या संघर्षात जखमी झालेत. अतिदुर्गम भाग असल्यामुळे नेमकी माहिती अजूनही समोर आलेली नाहीये. पुनर्वसित गावांमधल्या ग्रामस्थांनी पंधरा जानेवारीला आपल्या मागण्यांची पूर्तता होत नसल्यानं Melghat आमधील जुन्या गावात ते परतले होते आणि त्यामुळेच पोलीस, एस आर पी एफ आणि वनविभागाचे कर्मचारी आदिवासी ग्रामस्थांना पुनर्वसित गावात परत पाठवण्यासाठी आले असता त्यांच्यात शाब्दिक चकमक झाली.
सर, मैं सामने से सामने से बचाव कर रहा था, पीछे से किसने तो भी लाठी एकदम से मार दिया, मैं एकदम छा जाके गिर गया। सर सर सामने से कुराड़ी आई, कुराड़ी बचा दिया और मैं बेसुध, एकदम बेसुध हो गया।
दरम्यान ह्या संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत आमचे Amravati चे प्रतिनिधी राजेश सोनोने यांच्याकडून. राजेश, सातत्यानं ह्या परिसरात आदिवासी वनविभाग संघर्ष सुरू आहे आणि हा संघर्ष थांबवण्यासाठी नेमके काय प्रयत्न केले जात आहेत?
प्रशासनातर्फे त्यांच्यासोबत बोलण्याचा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न सुरू आहेत. काल पण हाच प्रयत्न होता. Amravati जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, व्याघ्र प्रकल्पाचे अधिकारी असतील, अकोला जिल्हा अकोला जिल्हा प्रशासनाचे महसूल विभागाचे अधि-, अधिकारी असतील, यांच्यासोबत काल बैठक होणार होती आणि बैठक सुरू असतानाच काही आदिवासींनी दोनशे ते तीनशे जमावाने या याच्यावरती हल्ला केला. मिरचीची पूड डोळ्यामध्ये फेकली आणि लाठी काठी असतील, शस्त्र असतील किंवा कुऱ्हाडीने सुद्धा या कर्मचाऱ्यांवरती हल्ला झालेला आहे.
हम्म
आणि त्यानंतर हे आदिवासी जंगलामध्ये निघून गेलेले आहेत. बायका आणि मुलं हे आधीच पुनर्वसित असलेल्या गावामध्ये त्यांनी परत पाठवून दिले होते आणि तिथे शंभर दोनशे ते तीनशे हे आदिवासी युवक आणि पुरुष वर्ग सगळे त्या ठिकाणी यांच्याशी बोलणे करण्यात आलेले असताना ही अचानक घटना घडलेली आहे.
अगदी धन्यवाद राजेश या संपूर्ण माहितीबद्दल.